नमस्कार मित्रांनो, Active Education YouTube channel मध्ये मी आपलं स्वागत करत आहे. मी आपणासाठी एक महत्त्वाच्या शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांची ही मागणी मान्य, अखेर दोन महत्त्वाचे शासन निर्णय निर्गमित. या संदर्भामध्ये एम्प्लॉईज प्रमोशन gr राज्य सरकारी कर्मचाऱ्यांची मागणी मान्य केली असून त्यांना अखेर 2 महिन्याचे दोन महत्त्वाचे शासन निर्णय निर्गमित करण्यात आले आहेत. त्यापैकी बक्षी समिती अंतर्गत राज्य सुधारणाच्या संदर्भात नवीन शासन निर्णय निर्गमित करून आता या कर्मचाऱ्यांना देता येईल विकल्प. या संदर्भामधील शासन परिपत्रक 22 फेब्रुवारी 2024 रोजी निर्गमित झाले असून बक्षी खंड अहवाल 2 मध्ये हे परिपत्रक आहे. त्या परिपत्रकाचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करूया. राज्य वेतन सुधारणा समिती 2017च्या अहवाल खंड 2 मधील शिफारशीच्या अनुषंगाने स्वीकृत वेतन स्तर विषयक वेतन निश्चितीचे स्पष्टीकरणाचा नवीन आदेश देण्यात आला असून फेब्रुवारी 22, 2024 मध्ये महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाने दिनांक 22 फेब्रुवारी 2024 रोजी वेतन सुधारणा समिती 2017च्या अहवाल खंड 2 बक्षी अहवाल खंड 2 मधील शिफारशीच्या अनुषंगाने स्वीकृत वेतन स्तर विषयक वेतन निश्चिती संबंधी स्पष्टीकरणाचे आदेश देण्यात येऊन निर्गमित करण्यात आले आहे आणि म्हणून परिपत्रकाचे स्पष्टीकरण करणे आवश्यक आहे. शासनाने राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणी सुधारणा करण्याच्या दृष्टिकोनातून शिफारसी करण्यासाठी शासन निर्णय वित्त विभाग क्रमांक वेपूर 1216/प्रक 58/सेवा 9 दिनांक 17 जानेवारी 2017 रोजी राज्य सुधारणा समिती म्हणजेच बक्षी खंड समितीने स्थापन केली होती. सदरू समितीने आपला खंड 2 अहवाल शासनास सादर केला आहे आणि सदर अहवालातील वेतन श्रेणी विषयक शिफारसीची व त्या अनुषंगाने घेतलेल्या निर्णयाबाबतचे आदेश शासन निर्णय वित्त विभाग क्रमांक वेपूर 1121/प्रक 4/सेवा 9 दिनांक 13 फेब्रुवारी 2023 रोजी निर्गमित करण्यात आले आहेत. आणि या शासन निर्णयातील जोडपत्र क्रमांक 1 आणि विवरणपत्र मध्ये राज्य सुधारणा समितीने केलेल्या शिफारशीनुसार शासनाने मान्य करून ज्या संवर्गांना सुधारित वेतन श्रेणी मंजूर केली आहे त्या संवर्गातील एकूण पदाची संख्या 104 असून त्याची यादी सोबत जोडली आहे. आणि सदर या सदर यादीमध्ये नमूद केलेल्या संवर्गांना सुधारित वेतन श्रेणी दिनांक 1 जानेवारी 2016 पासून काल्पनिकरित्या मंजूर करण्यात येणार आहे व प्रत्यक्ष आर्थिक लाभ हा 1 फेब्रुवारी 2023 पासून अनुदेय करण्यात येणार आहे आणि दिनांक 1 जानेवारी 2016 ते 31 जानेवारी 2023 पर्यंत कोणत्याही प्रकारची थकबाकी अनुदेय करण्यात येणार नाही, हेही महत्वाचे आहे. सुधारित वेतन स्तरात वरील संवर्गातील अधिकारी कर्मचारी यांना दिनांक 1/1/2016 पासून वेतन निश्चिती करताना काही प्रकरण पूर्वीच्या वेतन स्तरातील वेतनापेक्षा सुधारित वेतन स्तरामध्ये वेतन कमी होत असल्यास बाब शासनाच्या निदर्शनास आली. या बाबीवर म्हणून विचार विनिमय करून शासनाकडून पुढील प्रमाणे स्पष्टीकरण करण्यात येत आहे. संबंधित 104 संवर्गातील ज्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची अधिसूचना दिनांक 30 जानेवारी 2019 नुसार दिनांक 1/1/2016 रोजी वेतन निश्चिती केल्यानंतर तसेच ज्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना दिनांक 1/1/2016 रोजी अशाश्वत प्रगती योजनेचा लाभ लागू असेल तर त्यानुसार वेतन निश्चिती केल्यानंतर त्यांचे वेतन सातव्या वेतन आयोगातील बक्षी समिती खंड 2 नुसार शासन निर्णयानुसार दिनांक 13 फेब्रुवारी 2023 अन्वये सुधारित केलेल्या वेतन स्तरात दिनांक 1/1/2016 पासून रोजी वेतन निश्चिती केल्यामुळे कमी वेतन असेल अशा कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र नागरी सेवा वेतन नियम 1981 मधील नियम 15 नुसार जुन्या स्तरातील त्याच्या लगत नंतरची किंवा त्यानंतरची कोणतीही वेतन वाढ देय होईल या तारखेपर्यंत किंवा तो पद सोडील त्या तारखेपर्यंत किंवा त्याला त्या सामयिक श्रेणीमध्ये वेतन मिळवायचं बंद होईपर्यंत तो आपले शासन अधिसूचना दिनांक 30 जानेवारी 2019 नुसार लागू झालेल्या जुन्या वेतन स्तरातील वेतन चालू ठेवण्याचा विकल्प देण्याची सुविधा देण्यात आली आहे आणि सदरचा विकल्प फॉर्म सोबत जोडला आहे. ज्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना उपरोक्त विकल्प देण्याची सुविधा उपलब्ध असेल अशा अधिकारी कर्मचाऱ्यांनी सदर विकल्पाचा आदेश दिनांकापासून 3 महिन्याच्या आत म्हणजेच 3 महिन्याच्या कालावधीत द्यावा लागणार आहे. यानंतर यानुसार दिलेला विकल्प अंतिम राहील. तथापि 104 संवर्गापैकी ज्या कर्मचाऱ्या वेतन खंडात बक्षीस समितीचा खंड 2 नुसार लागू केलेल्या वेतन स्तरातील वेतन निश्चिती केल्यामुळे पूर्वीच्या वेतन स्तरात निश्चित केलेल्या वेतनापेक्षा वाढ होत असेल अशा कर्मचाऱ्यांच्या उपयुक्त प्रमाणे विकल्प देण्याची सुविधा उपलब्ध नाहीत आणि सदर विभाग प्रमुख व कार्यालयीन प्रमुखांनी या परिपत्रकातील सूचना संबंधित कर्मचाऱ्याच्या निदर्शनास आणावे. येथे हे शासन परिपत्रक दिसत आहे आणि ही लिंक दिसत आहे. ही लिंक आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे आणि जो तुम्हाला विकल्प भरून देण्यासाठी दिला आहे तो हा विकल्प फॉर्म आहे. हा विकल्प फॉर्म भरून देणे, यामध्ये दोन प्रकारचे gr स्पष्ट केले आहे आणि त्या दोन्ही gr चे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. मित्रांनो, आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.